Jagdamba Devi Sansthan sao Buldhana. Jagdamba देवीचे एक भक्तिगीत.
भक्तिगीत. सवाच्या बागात पुजारी बसला एकला, सवाच्या बागात पुजारी बसला एकला, जाईच्या फुलाचा यन ग गजरा गुपला, जाईच्या फुलाचा यन ग गजरा गुपला. सवाच्या बागात हाय लावणीचा आंबा, आई आंबेकीची वगदी पारा पुढं थांबा, आई आंबेकीची वगदी पारा पुढं थांबा. सवाच्या बागात पुजारी बसला एकला, जाईच्या फुलाचा यन ग गजरा गुपला. सवाच्या बागात निंबोनी पिवळ्या पानाची, आई जगदंबा ये कवळ्या मनाची. सवाच्या बागात पुजारी बसला एकला, जाईच्या फुलाचा यन ग गजरा गुपला. सवाच्या देवीची लांब लांब गेली कीर्ती, आई जगदंबेची वगदी बागामध्ये फिरती, आई जगदंबेची वगदी बागामध्ये फिरती. सवाच्या बागात पुजारी बसला एकला, जाईच्या फुलाचा यन ग मोगरा गुपला, गाईच्या फुलाचा यन ग गजरा गुपला. सवाच्या बागात लाया पोयाची दुकान, लाया पोयाचे दुकान भक्त करती मुकाम. सवाच्या बागात पुजारी बसला एकला, जाईच्या फुलाचा यन ग गजरा गुपला. सवाच्या देवीचा न हाय ग नदीमंदी ठाण, नदीमंदी ठाण भक्त कृती गुप्तदान. सवाच्या बागात पुजारी बसला एकला, जाईच्या फुलाचा यन ग गजरा गुपला. सवाच्या देवीची लांब लांब गेली कीर्ती, लांब लांब गेली कीर्ती, तिथं लाखो दिवे जळती, लांब लांब गेली कीर्ती, तिथं लाखो दिवे जळती. सवाच्या बागात पुजारी बसला एकला, जाईच्या फुलाचा यन ग गजरा गुपला. सवाच्या बागात. रामकृष्ण हरी माऊली.
हे जगदंबा देवी संस्थान सव, जिल्हा तालुका बुलढाणा येथील आहे. हे देवीचे संस्थान तुम्हाला आवडले असेल आणि आमचे भक्तिगीत आवडले असेल तर प्लीज आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा.